कोट्यवधी हिंदूंच्या श्रद्धास्थान असलेल्या श्री शनिशिंगणापूर मंदिराच्या पवित्र चौथऱ्यावर एकवीस मे रोजी मुसलमान कर्मचाऱ्यांमार्फत ग्रिल बसवण्याचे काम करण्यात आले. ही घटना अत्यंत धक्कादायक असून मंदिराच्या सात्विकता आणि धार्मिक परंपरा यांचा स्पष्ट भंग करणारी आहे. या प्रकारामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेचा महाराष्ट्र मंदिर महासंघाने तीव्र निषेध केला असून महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी म्हटले आहे की संबंधित मुसलमान कर्मचाऱ्यांचे काम तात्काळ थांबवण्यात यावे. या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या तीनशे मुसलमान मुसलमान कर्मचाऱ्यांना हटवण्यात यावे. तसेच त्यांना प्रवेश देणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांवर सखोल चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण राज्यभर तीव्र जनआंदोलन छेडले जाईल. घनवट पुढे म्हणाले की शनिशिंगणापूर सारख्या पवित्र देवस्थानात मांसाहार करणाऱ्या इतर धर्मीय व्यक्तींना काम देणे हे हिंदू समाजाच्या श्रद्धेला आणि परंपरेवरील मोठा आघात आहे. सध्या देवस्थानमध्ये सुमारे तीनशे मुसलमान कर्मचारी कार्यरत असल्याची माहिती असून अशा कर्मचाऱ्यांना मंदिराच्या अंतर्गत कार्यरत ठेवणे हे धार्मिक रीतिरिवाज आणि मंदिराच्या सात्विकतेवर प्रत्यक्ष आघात करणारे आहे. या प्रकरणी महाराष्ट्र मंदिर महासंघाने देवस्थानच्या विश्वस्तांशी संपर्क साधून सदर काम तात्काळ थांबवण्याची मागणी केली असता विश्वस्तांनी काम थांबवण्यात आल्याचे सांगितले. तरी सुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी हे काम दिले आणि मुसलमान कामगारांची नियुक्ती केली त्यांच्यावर कारवाई होणे अत्यावश्यक आहे. तेलंगणातील तिरुपती बालाजी मंदिरातही अशा प्रकारची घटना घडल्यानंतर घटना घडल्यानंतर मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी फक्त हिंदू कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याचे आदेश दिले होते. महाराष्ट्र सरकारनेही तात्काळ अशीच ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी महासंघाने यावेळी केली. हिंदू मंदिरात व्यक्तींचे आचरण, आहार, श्रद्धा आणि भावना या सर्व गोष्टी त्या पवित्रतेशी सुसंगत असाव्या लागतात. अशा पवित्र स्थळी त्याचे पालन न करणाऱ्या इतर धर्मीय कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे ही मंदिराच्या धार्मिक शुद्धतेवर आणि परंपरेवर होणारी थेट आघात असून शासनाने हे गांभीर्याने घ्यावे असेही घनवट यांनी स्पष्टपणे नमूद केले आहे.
नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. काल महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरमधल्या सुप्रसिद्ध असणाऱ्या शनिशिंगणापूरच्या देवस्थानामध्ये शनी भगवान यांची जी शिळा आहे त्या ठिकाणी स्वच्छतेसाठी काही मुसलमान कर्मचाऱ्यांकडून ती स्वच्छता करून घेण्यात येत होती. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या मंदिर प्रशासनाचा, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, या सर्वांवरती कार्यवाही झाली पाहिजे आणि संबंधित त्या कर्मचाऱ्यांना केवळ त्यांच्यावरती दुसऱ्या विभागात कामासाठी पाठवून उपयोग नाही, त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात आलं पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आम्ही मंदिर महासंघाच्या वतीने करतो आहोत.
वास्तविक पाहता अशा अन्य धर्मियांचा मंदिरामध्ये किंवा मंदिर चौथऱ्यावरती प्रवेश असता कामा नये. त्याचबरोबर आज ते गोमांस खात असतात, मांस खात असतात, त्या मंदिरातलं पावित्र्याचा भंग होतो, याची साधी जाणीव सुद्धा या मंदिर प्रशासनाला नाहीये का? ही खेदाची गोष्ट आहे. त्यामुळं आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो की या संदर्भात तत्काळ दखल घेऊन या मंदिरातल्या प्रशासनावरती पण कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित त्या धर्मांधांवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि सरकारीकरण झालेल्या अन्य मंदिरांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे जर अन्य धर्मीय कर्मचारी असतील तर तत्काळ त्यांना त्या मंदिरामधनं बाजूला करून अन्य कुठं ठेवायचं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना ठेवा. परंतु ज्याप्रमाणे बालाजीच्या मंदिरामध्ये चंद्रशेखर राव यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं, तशाच प्रकारची कारवाई या मंदिराच्या बाबतीत झाली पाहिजे. आणि पुन्हा एकदा शनी शिंगणापूर या घटनेचा, त्या ठिकाणी झालेल्या घटनेचा मी निषेध करतो आणि संबंधितांवर कारवाईची मागणी करतो. नमस्कार.
सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.